आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना आणि ठाणे परिसरातील गावपाड्यात राहणाऱ्या आदिवासींच्या वतीनं ठाणे शहरात भव्य मोटरसायकल रॅली शोभायात्रेचं आयोजन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हंसराज खेवरा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वात करण्यात आलं. या समाजातील समस्त स्थानिक आदिवासी भूमिपुत्र, महिला, पुरुष मंडळी मोठ्या संख्येनं आपल्या पारंपरिक पोशाख परिधान करून मोठ्या उत्साहात त्यात सहभागी झाले होते. समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात जागतिक आदिवासी दिवस साजरा केला. याप्रसंगी उपस्थित समाज बांधवांनी क्रांतीसूर्य वीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. आमची संस्कृती आमचा अभिमान, मी आदिवासी माझा स्वाभिमान अशी परंपरा असलेल्या आदिवासी समाजाची कला साता समुद्रापार पोहोचली आहे. जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधून आदिवासी समाज बांधवांच्या जीवन पद्धती, चालीरीती, रूढी परंपरा, वादन, गीतं, कला यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या तरुण तरुणींनी, विद्यार्थ्यांनी नृत्य करून सर्वांचं लक्ष वेधलं. या प्रसंगी मान्यवरांनी आदिवासी लोकांच्या हक्कासाठी आवाज उठवण्यासाठी आणि त्यांच्या विकासाला चालना देण्यासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. आदिवासी समाजाच्या हक्कांबाबत जागरूकता निर्माण करून त्यांच्या विकासात्मक पावलं उचलणार आहे, असं आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना ठाणेचे अध्यक्ष हंसराज खेवरा यांनी सांगितलं.